मित्रांनो, एक जे शाळा आहे सनराईज इंग्लिश मीडियम स्कूल, त्याबद्दल थोडीशी माहिती. ते शाळेत वर्षातून दोन वेळा शिक्षकांच्या बदल्या होतात, दरवर्षी वर्षातून दोन वेळा बदल्या होतेच. पण निधी तिवारी निधी तिवारी जे शंतनू देशमुखची पत्नी होती, तिची बदली कधी झाली नाही. ते मुख्याध्यापिका झाली त्या शाळेत आणि तिथंच आपला शंतनू देशमुख होता ड्युटीवर. दोन हजार पंचवीस उजाडतो, नवरा बायकोतनी काय खटपट होते, ते दारूच्या आहारी जातो. त्याच्या अगोदर जे यवतमाळमध्ये प्रशासकीय राज आहे चार वर्षापासून, त्याच्यातनी त्याला निवडणुकीत उभं राहायचं होतं. त्याचे स्वप्न होतं नगरसेवक बनायचं, परंतु लव्ह मॅरेज झालं, घर गृहस्थीतनी लागला, ते ते स्वप्न स्वप्नच राहिलं. मित्रांनो, सोमवारी थंड डोक्याने निधी तिवारीनं म्हणजे शंतनूची पत्नी, शंतनू देशमुखची पत्नी निधी तिवारीनं शांत डोक्यानं गुगलवर सर्च करून विष कसं तयार करायचं याची माहिती गोळा केली आणि यवतमाळमधल्याच महादेव मंदिर परिसरात गेली, ती फ्रूट फूल वगैरे घेऊन आली आणि मेडिकलमधून काही दवाई आणली. त्या सर्वांचे मिळून तिने एक शेक तयार केला. संध्याकाळी पती शंतनू देशमुख जे दारूच्या आहारी गेलता ते दारू पिऊन आला. तिने ते शेक ज्यूसमध्ये मिसळून त्याला पिण्यासाठी दिलं. दारूच्या नशेत असणाऱ्या शंतनूने ते पिलं. मंगळवारी सकाळी पाच वाजता त्याचा मृत्यू झाला मित्रांनो, झोपेतच. हे मृतदेह तिनं घरीच ठेवला निधी तिवारीनं. तिने ग्रुप बनवला होता यू पी एस सी दोन हजार तीस. सनराईज इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये जे विद्यार्थी होते त्यांच्या पालकांसंग हे बोलून, त्या विद्यार्थ्यांसंग बोलून येणं हे ग्रुप तयार केला होता का बा दोन हजार तीसमध्ये या विद्यार्थ्यांना मी U P S C clear करून देणार. हे एका शिक्षकेचं आणि प्राध्यापकेचं शब्द होता त्या पालकांना. त्या पालकांना सुद्धा भरोसा केला. विद्यार्थ्यांचा तर त्याच्यावर डोळे लावून भरोसा होता मित्रांनो, इतका भरोसा होता काही समोर बघूया आपण किती आता खूप भरोसा होता. तर मित्रांनो, मंगळवारी जे मृतदेह ठेवला ते बुधवारी रात्री तीन विद्यार्थ्यांनी जंगलात नेला टू व्हीलरवर आणि निधी तिवारी घरीच होती असे म्हणतात, अशी त्यानं कबूल केलेली आहे. जंगलात नेला, टाकून वापस आले ते, वापस आल्यावर पेट्रोल नेलं ते ना.
तिच्या जंगलातल्याच पन्न्या पुण्या काड्या वगैरे जमा केल्या. त्याच्यावर एक साडी कंबल वगैरे होती, त्याच्यावर पेट्रोल टाकून त्याला जाळण्याचा प्रयत्न केले. दुर्दैवानं, यांच्या दुर्दैव तिथं पाणी आलं, त्याच्यानं ते मृतदेह अर्धवट जळाला. हे दुसऱ्या दिवशी जे तिचं जे गुराखा आहे, जे ढोरं वगैरे चारतात, त्यांना हे पोलीस स्टेशनला ही माहिती दिली. मित्रांनो, पोलिसांची चक्री फिरली. पोलीस प्रत्येक चौकात पाठिल्यावर जाऊन ते मृतदेह दाखवे लोकायला मोबाईलमध्ये, का हे तुम्ही याला ओळखता का, तुमच्या इकडं कोणी गुमशुदा आहे का, हरवलेला आहे का, बेपत्ता आहे का, तर ते त्यांना ही माहिती मिळाली नाही. मग एल सी बीचे जे आहे सिंघम संतोष मनवर, संतोष मनवर साहेबांचं नेटवर्क एक नंबर जबरदस्त आहे मित्रांनो. एल सी बीतने संतोष मनवर म्हणलं तर चांगले चांगले ती फाटते. तर त्यानं हे त्यांच्या खबरीपर्यंत गोष्ट गेली, म्हणजे पाठवली. खबरीनं गोष्ट काढली का एका दारूच्या गुत गुत्त्यावर, म्हणजे दारूचे दुकान आहे तिथं एक जण मिसिंग आहे, दारू प्यायला येत नाही, त्याच्या मित्राच्या गोष्टीतून ही गोष्ट निघाली. तपासाची चक्री त्या दिशेने फिरली मित्रांनो. ते जे त्याचा मित्र होता, जे दारूच्या गुत्त्यावर होता, त्याच्या मोबाईलमध्ये जे फोटो होता, त्या फोटोचा जे कपडा होता, त्या फोटोतने जे त्याने शर्ट पॅन्ट वगैरे घातला होता, त्या कपड्याहून जे थोडासा तुकडा वाचला होता, जे जळालेला अवस्थेत मृतदेह मिळाला त्याच्यावर त्यानं ओळख पटली का हे ते सोय शंतनू देशमुख. शंतनू देशमुखचा मित्र मंगळवारी तेरा मेला पोलीस स्टेशनला तिची तक्रार द्यायला जात असतो का माझा मित्र हरवलेला आहे, बेपत्ता आहे. शंतनू देशमुखनं लव्ह मॅरेज केलं, त्यामुळे त्याचे घरचे त्याच्यापासून नाराज होते, त्याच्यासंग तेवढे बोलत नव्हते, कॉन्टॅक्ट तेवढा ठेवला नव्हता. त्यामुळे जे काय होतं त्याच्या मित्रच होता मित्रांनो. त्या मित हे मित्र पोलीस स्टेशनला जाणार तितक्यात निधी तिवारीला गोष्ट माहिती मिळाली. निधी तिवारी निधी तिवारी धावत पळत त्याच्यापर्यंत गेली आणि त्याला परावृत्त केलं रिपोर्ट देण्यापासून. त्यानं म्हणून तिनं सांगितलं का नाही, आपला बेपत्ता झालेला नाही आहे शंतनू, ते एकदम व्यवस्थित आहे बघ, त्याचे व्हॉट्सअप चालू आहे, त्याचे इंस्टाग्राम चालू आहे. आणि एक महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, हे व्हॉट्सअप आणि इंस्टाग्राम शंतनू देशमुखची पत्नी निधी तिवारी म्हणजे निधी देशमुख हे स्वतः चालवत होती त्याला मारल्यानंतर, का लोकांना संशय नाही येऊ त्यासाठी. परंतु L C B L C B आहे. एन सी बीला ही माहिती मिळाली काय सनराईज इंग्लिश मीडियम स्कूलचे जे शिक्षक आहे शंतनू देशमुख हे बेपत्ता आहे आणि त्याची पत्नी थोडंसं त्या पन पत्नीवर संशय आला का ते उडवाउडीचे थोडेसे उत्तर देत आहे, ते मॅच नाही होत आहे. मग पोलिसांनी त्यांच्या ते का म्हणते हिसका दाखवला, त्याच्यात ते बिंग फुटलं. तिनं सांगितलं आणि तिच्या घरची चौकशी केली, त्या चौकशीतनी काही अंडरवेअर तिथं वाहू घालून तिच्या घरात, त्या अंडरवेअरची कंपनी आणि जे महिलेला जे मृतदेह आहे त्याच्यावरली जी अंडरवेअर होती एकाच कंपनीची होती. पोलिसांना अधिक डाऊट आला. त्यानं हिसका दाखवला त्या निधी तिवारीला, तेव्हा ते फुटली. हो मीनच खून केला म्हणे निधी तिवारी म्हणे. पोलिसाच्या जबाबात तिनं हे स्टेटमेंट दिलेलं आहे का मीनच मृतदेह घरी ठेवला, विद्यार्थ्यांना बोलवलं दोन वाजता रात्री, गुगलवर सर्च करून विष बनवलं, गोळ्या टाकून त्याला ज्यूसमध्ये दिलं. हे निधी तिवारीनं कबूल केलं मित्रांनो. परंतु प्रश्न अधिक हा उरतो का हे तिनं का केलं? शंतनू देशमुख सुरुवातीला त्याला शोक काहीच नव्हते मित्रांनो. लव्ह मॅरेज नंतरच त्याला दारूचा शोक लागला. तर हे त्यानं तिनं मग याचा मर्डर काऊन केला, खून काऊन केला, हे मृतदेह तिथं नेऊन जाळला काऊन, याचे प्रश्न अधिक अनुत्तरित आहे. पोलीस याचा तपास करत आहे, लवकरच याचा पूर्ण खुलासा होणार. हे होतं मित्रांनो पूर्ण त्याचा घटनाक्रम. तेरा तारखेपासून चार दिवसात म्हणजे तेरा तारखेला मर्डर झाला, म्हणजे जाळण्यात आला. तेरा तारखेला मर्डर झाला, चौदा तारखेला जाळण्यात आला, पंधरा तारखेला पोलिसाला माहिती मिळाली आणि एकोणीस तारखेला पोलिसांनी याचा उलगडा केला. एल सी बीचे संतोष साहेब मनवर यांच्या अथक प्रयत्नांना, पण त्यांना श्रेय देत नाहीत पोलीस डिपार्टमेंट, तिथे राजकारण आहे मित्रांनो.